नमस्कार, सुप्रभात. बघू शकता मित्रांनो, आता हे जे दिसणारं सोयाबीनचं वावर आहे ते ट्रॅक्टरनं पेरलेलं आहे आणि 2.25 महिने, जसं की 60, 70, 80 दिवस झाले असतात पेरून. हे पेठशिवणी शेत शिवारामधला, पेठशिवणी शेत शिवारामध्ये येते. बघा तुम्ही, धान्य व्यवस्थित सगळे छान आहेत आता पावसामुळे. आणि 2-3 दिवस झालं वातावरण पक्षी ढगाळ आहे, पाण्याची खूप आवश्यकता आहे, पण पाऊस काही पडत नाही. तर मी तुम्हाला दाखवतो, बऱ्यापैकी फुलं लागलेली आहे सोयाबीनला. ही पेठशिवणी शेत शिवार आहे. तर बघा, एका झाडाला 10, 15, 20, 20, सध्या 20 तर फुलं निघालेली आहेत, पण अजून त्याची फुलं निघण्याची क्षमता बरीच आहे. का तर शेंडा बकळ कवळा आहे, त्याच्यामुळं ते निघू शकते. बघा तुम्ही आता फुलं, हे ट्रॅक्टरनं पेरलेलं सोयाबीन आहे. आणि हे कापसामध्ये लावलेला निकोळी मूग आहे. तर तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी शेंगा काही लागलेल्या आहेत, काही चट्टे आहेत आणि काही फुलामध्ये आहेत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा तुम्ही, हे मुगाचं बी आहे आणि याच्यात उडदाचं पण आहे. तर उडदाला सध्या फुलं लागलेली आहेत. ही उडीद आहे, एक दोन चट्टे लागलेले आहेत आणि खाली शेंगा पण लागल्या आहेत. तर बघू शकता उडदाच्या शेंगा. पेठशिवणी शेत शिवार. तर मित्रांनो, हे आहे पेठशिवणी शेत शिवारामधील दिसणारे तुम्हाला पिके, जे की हे सोयाबीन आहे. तर बघू शकता, मी सकाळी सकाळी शेताकडे चक्कर मारण्यासाठी आलो होतो. का तर मूग बऱ्यापैकी आलेला आहे, एक 20 ते 25% राहिला आहे मुगाचे आता काढण्यासाठी. आणि जरा मोरं वगैरे शेंगा चढून टाकतात. एक चक्कर मारायला आलो होतो 8 दिवसाच्या नंतर. शेंगा वाळलेल्या आहेत आणि ही अशी मोरं खाऊन अशी खाली टाकीत आहेत बघा तुम्ही. आणि हे उडदाच आहे. तर बघा, आता मी फायनली शेताकडे चक्कर मारून जात आहे. तर आमच्या इकडील शेतकरी दादा आहेत, त्याचं नाव सांगणार नाही, ते पण सकाळी सकाळी दूध घेऊन येऊ लागले. आणि मग आणि आता गाडीवर एवढ्या खराब होते नाही, घरला जात आहे. थांब, थांब, बोल. हां. हो, आलं नको. सकाळी जास्त नाव
चांगली पण.
काय बारीक.